विचार करून आज ज्या विवाह सोहळ्यानिमित्ताने आज ज्या दशरथजी हटकर यांनी जो आज विवाह सोहळ्या संदर्भात जे काही सर्व तालुक्यातून जिल्ह्यातून जी मंडळी आपली वैदू समाजाची आलेली आहे आणि खरोखरच अशा विवाह सोहळ्यामध्ये प्रत्येकाने जर प्रत्येक तालुक्यावाईज, गाववाईज, खेड्यावाईज जर समजा तसा सर्वांनी विचार केला तर या विवाह सोहळ्यामध्ये अतिशय म्हणजे काही गरीब लोकांना ठराविक लोक पाच लाख सहा लाख खर्च करतात, परंतु त्याच्यात हे भानगडीत बसता न करू नये असं माझं मत आहे. काही लोकांमध्ये लग्न खूप मोठं करतात, खूप खर्च करतात, शाली श्रीफळ देऊन कोणाला दिलं जात नाही, कोणी नाराज होतं. जी मंडळी आपल्याकडे येते ती त्या लग्न समारंभासाठीच येते, परंतु आपण काय करतो की एखादा अशोक पैलवान आला तर नाशिक जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, आज त्यांचा सत्कार करा, पण बाकीची त्यांच्याबरोबरची जी मंडळी असते ती थोडक्यात म्हणजे सांगायचा असं उद्देश ती नाराज होऊन जाते. त्याच्यासाठी जो हा जो सोहळा ठेवला आहे खूप उत्तम सोहळा आहे. लग्न समारंभामध्ये बस्त्याचा शक्यतो टाळावं माझं असं म्हणजे माझ्या सूचना आहेत. आणि त्याच्यानंतर जे आज विवाह सोहळा आहे एकत्रित जर ला एकत्रित पाच सहा लग्न जरी एकत्रित केलं त्या निमित्ताने तर त्या गरिबांचं खरोखरच चांगलं गोष्ट आहे. आज दशरथजी हटकर साहेबांनी जो सोहळा जो उपस्थित इथं ठेवला आहे खूप आनंदाची गोष्ट आहे. मी सुद्धा सटाण्यामध्ये इतर तालुक्यामध्ये आमच्या समाज आपल्या समाजामध्ये तर मी सुद्धा सांगून त्या पद्धतीने म्हणजे प्रयत्न करणारच आहे. पण त्या संदर्भात आपण इतके अशिक्षित आहे, आपल्याला जर आज मुंबईला चला मुंबईला म्हटल्यानंतर आपली ताकद वैदू समाजाची दाखवली.
सर्वांना जय वैदू. प्रथम मी पण पाहता एवढ्या समय एवढे भाग्यवान लोक इथं बसलेले, मी काय बोलावा तरी हा जो संकल्प आहे डी एम सरांच्या मनात कशी आली याबाबतही थोडा विचार करावा लागेल. आम्ही एवढं तरुण असूनही मला फक्त एवढं सांगायचं आहे या निमित्ताने की ही संकल्प जे आहे, जे आपला वंचित घटक आहे आपल्या वैदू समाजामध्ये, प्रत्येक कुटुंबामध्ये प्रत्येक घरामध्ये असे काही परिवार असतात ज्यांना शक्य नसतं, आर्थिक परिस्थिती शक्य नसते. त्यामुळे ही जी संकल्पना उभी केली आपण अशीच पुढे चालत राहू. लोणी वैदवाडीच्या वतीने मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
काका, आम्ही विचार करत होतो की ही संकल्पना न्यायचं कसं. त्यावेळेस कोणी मागं नाही पुढं नाही काही नाही काही नाही, कसं करायचं. तर त्यावेळेस मामाने एक विश्वास दाखवला माझ्यावर का अनिल तू करू शकतो, तू एकदा जा मुलांमध्ये जा बस त्यांच्यासोबत संवाद कर. तर मी ते प्रयत्न केलं. प्रयत्न केल्यानंतर पहिल्यांदा मी विलासला पकडला. विलासला म्हटलं भाऊ तू माझ्यासोबत चाल.
तर ती त्यावेळेस असं वाटत होतं की कुठंतरी मी कमी पडतोय. ते ते कमी पडताना ती भर भरली विलासने, त्यावेळेस मला खूप आनंद वाटलं का म्हसरूळपासून जेव्हा स्टार्ट सुरुवात झाली या सामूहिक विवाहासाठी, तर आज सिन्नर थेट सिन्नरपर्यंत पोहोचलो. आणि असं नाही पोहोचलो का मोठ्या संख्येने पोहोचलो आपण. इतकं संख्या की आपण भूतो न भविष्य आपण विचार करत होतो की होतो का नाही हे विचारत होतो आपण, पण आज ही सक्सेस जे दिसतीये हे अति उत्सव. आणि मग सगळ्यात महत्त्वाचं जे म मगाशी बोललेच होते का सिन्नर हे एक गाव असं आहे का सगळ्या लोकांना बोलू शकतात. हे फक्त आत्तापर्यंत नाशिक जिल्हा ही मर्यादित विवाह विवाह सोहळा होता. आज सगळं संगमनेर असतील, अकोला असतील, लोणी असतील, यांच्यापर्यंत पण ही मॅसेज पोहोचवलं. आणि ही मॅसेज गेलं म्हटलं त्याच्यात कारण काय, आपण म्हणायचो का ही मुलगी इथं असली तर लग्न कसं का होईल, ती मुलगी आपल्या सामूहिक विवाहात होईल का नाही, असे जे प्रश्न होता आपल्याकडं, ते प्रश्न आज ते स्वतः व्यासपीठावर आहेत, इथं बसलेले पण आहेत, ते त्यांच्या गावात सांगतील नाही बाबा नाशिकमध्ये अशी सामूहिक विवाह चालू आहे, त्याच्यात ते आपल्या मुलांचं मुलीचं त्या लग्न त्या सोहळ्यातच लग्न करावा अशी मी तुमच्याकडून पण अपेक्षा करतो. तुमच्याही तुम्ही तुम्ही गावात सांगावा असं मला वैदू समाजाकडून अपेक्षा आहे, या तरुण पोलांकडून तुमच्याकडून अपेक्षा आहे.
सर्वांना माझा नमस्कार. आज या ठिकाणी वैदू समाज सामुदायिक सोहळा विवाह विवाह सोहळ्याच्या निमित्ताने ही जी मीटिंग ठेवली गेलेली आहे, तर मागे म्हसरूळमध्ये किंवा टाकळीमध्ये काही कारणास्तव मला जमलं नाही, त्याबद्दल मी क्षमा मागते. त्याचबद्दल इथे आलेले सर्व वैदू समाज बांधव आणि इथे मंचावर उपस्थित असलेले सगळे आपले वैदू समाजाचे, अखिल महाराष्ट्र वैदू समाजाचे सगळे कार्यकर्ते, आज तसं जर पाहायला गेलं तर मी मगा हरी हिरामन भाऊ बोलले की हे आमचं सुप्रीम कोर्ट आहे, तर मी सुप्रीम कोर्ट नाही म्हणणार, मी हायकोर्ट म्हणणार याला. तर का तर की खरंच म्हणजे मी आज म्हसरूळमध्ये राहते किंवा टाकळीमध्ये पण गेली आहे, सगळ्या काही गोष्टी जे नियोजन मी ते पाहिलेलं आहे ते सिन्नरमध्ये खरंच अफलातून आहे. त्याबद्दल मी सगळ्या तुमच्या कार्यकर्त्यांचे खूप खूप धन्यवाद करते. तसेच आज सामुदायिक विवाह सोहळा म्हटला तर ही खरंच खूप मोठी संकल्पना इथे नाशिक जिल्ह्यात हटकर साहेबांनी आणली, त्याबद्दल मी हटकर साहेबांचे मनपूर्वक खूप खूप धन्यवाद करते. आणि नक्कीच सर आपल्या या सामु सामुदायिक विवाह सोहळ्याला आपल्या याला नक्कीच यश मिळेल आणि ह्या यशामागे आपल्याला यश मिळवायचं आहे तर नक्कीच पूर्ण वैदू समाजाच्या लोकांनी आपल्या सगळ्या संघटनेला तिथे सपोर्ट करायचा आहे आणि नक्कीच आम्ही पण करणार आहोत. पण आम्ही फक्त आता बोलतोय पण वेळेवरतीच ज्या गोष्टी घडायच्या त्या घडणारच आहेत. फक्त आपली सगळ्यांची ताकद इथे दाखवावी हीच माझी एक सगळ्यांना विनंती आहे. आणि आज इथे जर म्हटलं तर आज आपल्या सिन्नरमध्ये भावड्या मामा असतील, त्यानंतर आपले हे आमचे मार्गदर्शक, त्यानंतर आपले म्हसरूचे अशोक मामा असतील, त्यानंतर आपले साहेबराव काका असतील, त्याच्यानंतर मल्लू पाबळे असतील, अनेक इथे वेगवेगळे मंडळी अशी खरंच त्यांच्याकडनं काहीतरी घेण्यासारखं आहे, म्हणून मी त्यांचे खूप खूप धन्यवाद करते. आणि हा सामुदायिक विवाह सोहळा या निमित्ताने जेवढी पण आपल्याला सगळ्यांना फक्त संघटनेनेच नाही तर आपली पण एक मोठी जबाबदारी आहे की आपणही त्याच्यामध्ये काहीतरी सहभाग दाखवावा. आणि हा सहभाग दाखवण्यासाठी, कारण आता प्रत्येक लग्न जिथे होतात त्या लग्नांमध्ये चार चार पाच पाच लाख रुपये खर्च होतात. आता खर्च होतात म्हणजे की प्रत्येकाला प्रतिष्ठा, प्रत्येकाची प्रतिष्ठा आडवी येत असते की नाही माझं लग्न असंच झालं पाहिजे, तसंच झालं पाहिजे, मग तो तिथे कर्ज काढून का होईना पण ते मला करायचंच आहे. पण मला असं वाटतं की ही जी संकल्पना हटकर साहेबांनी इथे आणलेली आहे त्याबद्दल खरंच खूप मोठं कौतुक असं म्हणावं लागेल, किंवा मी एक समाजाचं रत्न म्हणावं लागतील की मी त्यांच्याबद्दल खरंच इतकी इतकी मोठी संकल्पना त्यांनी नाशिक जिल्ह्यात जर राबवत असाल तर खरंच त्यांना आपण सगळ्यांनी सपोर्ट केला पाहिजे.
नाशिकजिल्हा वैदूसमाज संस्थेतर्फे आज युवा सोहळा ठेवलेले कार्यक्रम आणि आता काही तालुक्याचे लोक, काही जिल्ह्याचे लोक बोलले सिन्नर म्हणजे हा हायकोर्ट आहे आणि काही जण म्हणे हा मोठा शहर आहे आणि सुप्रीम कोर्ट आहे, असं जे म्हणतात ते खरोखरच जिनोत. कारण काय एकोणीसशे पंच्याऐंशीला एकोणीसशे पंच्याऐंशीला नगरपालिका नगरसेवक निवडून आणणारा हा एक शहर आहे सिन्नर तालुका. आणि त्याच्यानंतर आणि एकोणीसशे एकोणीसशे त्र्याण्णवला ना सिन्नर तालुका वैदू समाज संस्था तयार करणारा एक तालुका आहे. त्याच्यानंतर नाशिक जिल्हा एकोणीसशे दोन हजार साली नाशिक जिल्हा संस्था तयार करणारा हा एक नंबर जिल्हा आहे. आणि अशा जिल्हा असताना मी काय म्हणतो, हटकर साहेब लेट झाले, हा सोहळा पहिला तयार करायला पाहिजे होतो. व आपल्या अगोदर राजू लोखंडेने गुरव पिंपळा तयार केलेले सामुदायिक लग्न, त्याच्यानंतर आता राकेश लोखंडे लोखंडे राजेश लोखंडे ना राजेश लोखंडे त्यांनी सामुदायिक लग्न तयार केलेले. ते लग्न पहिलं.
आजचा कार्यक्रम न भूतो न भविष्यासारखं मला दिसतंय. म्हणजे याचा अर्थ सामुदायिक विवाह शंभर टक्के होणार. सामुदायिक विवाह म्हणजे पुढच्या वर्षी आटकर साहेबांना आमदार होण्याचं नाहीये, आटकर साहेबांना खासदार व्हायचं नाहीये, आटकर साहेबांना नगरसेवक व्हायचं नाहीये. सामुदायिक विवाह म्हणजे काय? आजपर्यंत न घडलेली गोष्ट, मनात न विचार आलेली गोष्ट आज आपल्या साहेबांनी आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या या बालगोपाळांसाठी जो संकल्पना आणलेली आहे ती संकल्पना त्यांची एकट्याची, एकट्याच्या फायद्याची नसून या उभ्या महाराष्ट्राच्या वैद्युत समाजाच्या गोरगरिबांसाठी आणलेली ही संकल्पना आहे. आज त्या मसरूळमध्ये जशी एकी आहेत तसं आपण सुद्धा या नाशिक जिल्ह्याच्या वतीने आपण सुद्धा एका दिलाने एक करून या गरिबांसाठी, मुलांसाठी, मुलींसाठी जे आटकर साहेबांनी जो प्रस्ताव आणलेला आहे तिथेही भरोसा नसेल तुम्हाला, स्वतःच्या जन्म भूमिपुत्रामध्ये आम्हाला बोलवलं. आज तुम्हाला शब्द देतो, हे होणार आणि होणारच.
नाशिकजिल्हा वैदूसमाज संघटनाच्या वतीने सामुदायिक विवाह सोहळा पूर्वतयारी या संदर्भात ज्या बैठकीचे आयोजन केलेले आहे त्या बैठकीप्रसंगी या सामुदायिक विवाह सोहळ्याचे ज्यांनी संकल्पना आणली असे अखिल महाराष्ट्र वैदू समाज संघटनेचे मार्गदर्शक तथा वरिष्ठ पोलीस निरीक्षक सन्माननीय दशरथजी आटकर साहेब, तसेच वैदू समाजाचे नेते सन्माननीय स्वामीजी शिरकुल, नाशिकजिल्हा वैदूसमाजचे अध्यक्ष अशोकराव जाधव, तसेच बरेच सन्माननीय व्यासपीठ आलेले आहेत. सर्वांचे नाव घेणं उचित होणार नाही, त्याबद्दल क्षमस्व. तसेच समोर उपस्थित सर्व समाज बंधू आणि भगिनींनो, आटकर साहेबांनी जी संकल्पना आणली त्या संकल्पनेचा उद्देश आपण म्हसरूळ शि टाकळी या ठिकाणी सविस्तर या संदर्भात चर्चा करण्यात आलेली आहे. आजही त्या ठिकाणी बराच उहापोह आपण झालेला आहे.
तर सामुदायिक विवाह सोहळा संदर्भाचा जो उद्देश आहे, समाजाचा फायदा कसा होईल हा मुख्य उद्देश आहे. त्यामुळे आपल्या समाजाचं जे कार्य आहे अधिक प्रगतीने पुढे कसं नेता येईल याकरता आपण सर्वांनी प्रयत्न करणे काळाची गरज आहे. तर आपण मी सर्वांना विनंती करतो की लवकरात लवकर आपण सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये नोंदणी करावी की जेणेकरून आपल्याला समाज कल्याण खात्याकडं तो प्रस्ताव पाठवणं सोयीस्कर होईल. आणि जो जे अनुदान आहे ते अनुदान करता आपण सर्वांनी हाटकर साहेबांचा माझा संवाद झालेलाच आहे, त्याकरता एक कमिटी तयार करणार आहोत. ते फॉलोअप कसे घ्यायचे, काय करायचं आहे ते सविस्तर करणार आहोत. त्याकरता आपण सर्व कार्यकर्त्यांना आणि सर्व समाज बांधवांना पुनश्च या सर्व शुभ कार्यात सहभागी होऊन आपला हा कार्यक्रम यशस्वी करावा अशी विनंती करतो. धन्यवाद.
पंचवीस तीस हजार नाही का हे आपल्या लोकांना वर्गणी जमा करून लग्न करून घेता, असा लग्न करून घेऊ नका म्हणून आपले लोक प्रचार करतात. प्रचार करत असताना त्यांना वाटतं मी एवढा मोठा पैसेवाला आहे, मी या वाडीचा पंच आहे, मी माझे एवढे धंदे आहेत, मी कशाला सामुदायिक करू, असा हे चुकीचा गरज धरू नका. आपला जर खरं वैदू समाजाला आपण जन्मला असेल, आपण या वैदू समाजाला काहीतरी देणं द्यायचं असेल तर तुम्ही या समाजासाठी सामुदायिक लग्न करून जो तयारी करतो तो प्रथम वैदू समाज नागरिक मानला जाणार आहे. स्वतःसाठी तुम्ही मोठं मोठं लग्न करता त्याला अर्थ नाही. ज्या गरिबामध्ये जर श्रीमंत माणूस लग्न करून जर दाखवला या विद्यासमाज नोंद केलं जाणार आहे. अजूनपर्यंत आपण भटका एन टीमध्येच मागा राहत आहोत आणि आपण आपल्या समाजासाठी हे पहिला एक पर्याय आहे. याचा आपण जो राबवतो या राबवण्यामध्ये संपूर्ण वैदू समाजामध्ये शंभर जर लग्न झाले तर आपण शासन हलवू शकतो. का शासन हलवू शकतो? आम्ही आमच्या स्वतःच्या पैशाने आम्ही सामुदायिक विवाह केल लग्न केलेलं आहे, कारण का आम्हाला दुसरं कार्य नव्हतं. आणि आम्ही जर आता मागासलेले लोक आहे आणि आम्ही आम आम्हाला आरक्षण आजपर्यंत तुम्ही काही दिलेले नाही. आम्ही आजपर्यंत समाजामध्ये नव्हतोच, समाजाच्या बाहेरच होतो, कारण का आम्ही भटकत राहत होतो या गावातनं त्या गावात, त्या गावात या गावात. पण आता आम्ही स्थानिक झालेलो आहे. आम्हाला आम्हाला एस सीमध्ये टाका, एस सीमध्ये टाका आणि ओबीसीमध्ये आपलं आदिवासीमध्ये टाका, कुठल्या याच्यामध्ये असं कोणाकडे भीक मागलं तरी मिळणार नाही. आपल्या वैद्य समाजाचा ताकद आपल्याला दाखवावं लागेल. आपण जर मागा बसलो, दोन पैसे कमवून उभा काय कशाला खर्च करावं, ते आपल्या समाजासाठी उपयोग नाही. समाजासाठी दोन पैसे खर्च केले तर तुमचं आयुष्यभर पिढ्यानपिढ्या तुमचं नाव घेणार. असे हे राबव असे राजकारण न करता समाजासाठी केलेला कधी पण उपयोगी पडेल. आणि आपण जर हे सर्व लोकांनी ठरवून शंभर जर लग्न जर केले तर मंत्री मुख्यमंत्री येतील, केंद्रीय मंत्री येतील, त्यानंतर सर्वांना आपला समाज ताकद आपण दाखवू शकतो. दुसऱ्याचा तिसऱ्याचा मागा उभा राहून आपल्याला आरक्षण मिळणार नाही. आणि आपल्याला त्यांनी आपला काय करणार सपोर्ट घेऊन ते पुढं जाणार, ते आमदार होणार. आपण बसणार इथं झोळी घेऊन परत फिरायला, कुठं जाणार भिका मागायला, या गावातनं त्या गावात. हे सर्व बंद करून आपण आपल्या समाजासाठी वेळ देऊन जेवढे पैसेवाले असतील प्रथम त्यांना मी असं बोलतो की ते बाबा पैसे बाजूला ठेवा. आपण या सामुदायिक विवाहामध्ये जर आपला स्वतःचा मुलाचा मुलीचं लग्न केलं तर तुमचं नाव पहिला पूर्ण महाराष्ट्रामध्ये बातमी बातमीमध्ये टी व्हीमध्ये येणार, कारण का पैशावर असो देखून हा समाजासाठी सामूहिक विवाहामध्ये लग्न केला, हे प हे मान मिळवून घेणं आवश्यकता आहे. मी एवढं सांगतो तुम्हाला सर्वांना, हे सम आता जुळत असताना सामुदायिक विवाहामध्ये कुठल्याही गावाचा असो महाराष्ट्रामधून जर त्यांना येण्या जाण्याचा खर्च नसेल, त्यांच्या गा गावी आपण बस पाठवू, लक्झरी पाठवू त्यांना आणण्यासाठी, कारण काय ते इथं येतील आणि सामुदायिक विवाह लग्नामध्ये सहभाग घेतील. कारण का त्यांना असं वाटतं आम्ही सामुदायिक विवाहाला जाणार, कसं जाणार, आमचे लोक पन्नास आहेत, आम्ही काही चालत जायचं का? त्यांना असं न सांग, त्यांना काय कसं करायचं ऐपत नसेल, आमच्या संस्थेतर्फे आपण करू, त्यांची व्यवस्था करू आपण, व तुम्हाला येण्यासाठी गाडी पाठवू आम्ही.
आणि आतापर्यंत एकदम चांगल्या पद्धतीने आणि सर्व त्यांचे मन धन इथं असलेले सर्व माझ्या ताब्यात दिलेले, परत एकदा त्यांचा धन्यवाद करतो. या ठिकाणी सामुदायिक विवाह संदर्भात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले आमचे सर्व वरिष्ठ नेते श्री मल्लू पाबळे, आपले सिन्नरचे नगरसेवक, तसेच महाराष्ट्राचे माजी अध्यक्ष साहेबराव पवार, आपल्याला नेहमी मार्गदर्शन करणारे स्वामी सर आणि नेहमी मला सजेशन आणि मार्गदर्शन करणारे आमचे मित्र अशोक जाधव, तसेच आमचे दाजी शंकर दाजी, अमृता पवार आणि इथं बसलेले माझे सर्व सहकारी आणि मंचावर बसलेले माझे सहकारी आणि माझे मित्र, त्याच पद्धतीने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जमा झालेले माझे समाज बांधव, आज मला खरंच आनंद वाटतो का या ठिकाणी एक आवाज दिला आणि होकार देण्यासाठी आपण या ठिकाणी आले. तर मला असं वाटतं आता सामुदायिक विवाह हे झालंय असं मला असं वाटतं. सामुदायिक विवाह करायचा का नाही करायचा? नक्की करायचा का? आपल्या सामुदायिक विवाहासाठी माहितीसाठी सांगतो, एक लग्न जर आपण छोटंसं लग्न आपण लग्न माझ्या मुलीचं किंवा मुलाचं किंवा माझ्या नातेवाईकांमध्ये लग्न असतं, त्या लग्नासाठी दोनशे तीनशे चारशे पाचशे एवढे लोक येणारे, परंतु ह्या लग्नाला सामुदायिक विवाहाला पाच ते सहा हजार लोक बोलवणारे आपण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून. तर नक्कीच आम्ही हे सामुदायिक विवाहामध्ये जास्तीत जास्त लग्न या ठिकाणी उपस्थित करू. आणि त्यांना सांगितलं बाबा हे लग्न केल्याने काय फायदा आहे, मी बोलण्याच्या अगोदरच त्यांनी सर्व गोष्टी सांगितल्या. या लग्न केल्यानंतर पाच ते सहा लाख रुपये वाचणारे, या लग्नाला चार ते पाचशे लोक येणारे, पण तुम्ही पाच हजार लोक आणणारे. या लग्नाला आशीर्वाद देण्यासाठी नगरसेवक बी आपल्याकडं चुकून मुकून येत नाहीये, पण या लग्नासाठी तुम्ही मंत्री आणणारे, तुम्ही खासदार आणणारे, तुम्ही आमदार आणणारे. म्हणून या सर्वांच्या आशीर्वादनी माझ्या नातीचं, माझ्या पुतणीचं, माझ्या मुलीचं लग्न व्हावं म्हणून ह्या लोकांनी वसा घेतलेला आहे आणि त्यांना आपण सर्वांनी प्रतिसाद दिला तर नक्कीच हे एकवीसच्या पुढं लग्न जातील अशी अपेक्षा आहे. आणि या लोकांनी ठरवलं, पंचमंडळींनी ठरवलं तर नक्की शंभर टक्के मी सांगतो इथं एक्कावन्न लग्न राहण्याशिवाय राहणार नाही.